जगात जर सगळ्यात जास्त कुठल्या महामानवाचे पुतळे आज आपल्याला बघायला मिळत असतील तर खऱ्या अर्थानं ते छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे आज आम्हाला बघायला मिळतात. महाराष्ट्रात नव्हे, राष्ट्रात नव्हे, तर जिथं जिथं मानवजात अस्तित्वात आहे तिथं तिथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जय जयकार होतो. ही सर्वात मोठी वस्तुस्थिती आहे. खरं तर माणूस मेल्यानंतर, माणूस गेल्यानंतर त्या माणसाचे पुतळे जरूर उभे होतात, पण स्वतःच्या जिवंतपणी ज्या माणसाची स्मारके उभी राहिली त्या माणसाचं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि महाराज एकदा दक्षिण दिग्विजयाच्या निमित्तानं महाराज आंध्र प्रदेशमध्ये गेले आणि आंध्रातल्या त्या मुक्कामात छत्रपती शिवाजी महाराजांनी श्रीशैल मल्लिकार्जुनच्या मंदिरात दर्शनासाठी महाराज थांबले आणि महाराजांनी श्रीशैल मल्लिकार्जुनचं दर्शन घेतलं आणि महाराज त्या श्रीशैल मल्लिकार्जुनचं दर्शन घेऊन महाराज बाहेर आले आणि महाराजांच्या लक्षात आलं की मंदिर देखणं आहे, मंदिर सुबक आहे, पण मंदिराला घाट नाही. त्यावेळी आंध्रातल्या त्या मुक्कामामध्ये खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या मंदिराचे सगळे घाट बांधून काढले. ह्याच्या आधी अनेक राजे महाराजे येऊन गेले, अनेकांनी ते मंदिर पाहिलं, अनेकांनी ते मंदिर बघितलं, अनेकांनी त्या श्रीशैल मल्लिकार्जुनचं दर्शन घेतलं, पण एकाला सुद्धा वाटलं नाही की त्या मंदिराचं घाट बांधावे, त्या मंदिराला घाट नाहीत. ते वाटलं माझ्या ह्या जाणत्या राजाला, छत्रपती शिवाजी महाराजांना वाटलं. महाराजांना वाटलं, पण खऱ्या अर्थानं महाराजांनी ते घाट बांधले नसते तरी काय फरक पडला नसता. महाराज म्हणले असते, तो भाग कुठं माझ्या मतदारसंघातला आहे, माझा काय संबंध तिथं, मी महाराष्ट्राचा, मंदिर आंध्र प्रदेशमध्ये, माझा काय संबंध राहतो. पण महाराजांनी असा संकुचित विचार केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी ते मंदिराचे सगळे काम केलं, मंदिराचं बांधकाम केलं आणि महाराज त्या मंदिरातून एकदा बाहेर आले आणि महाराजांनी त्या मंदिराच्या शिखराकडं बघितलं दर्शन घेण्यासाठी. महाराजांनी वरती बघितलं आणि महाराजांच्या लक्षात आलं की मंदिराला चार कोपरे आहेत आणि चार कोपऱ्यावरती प्रत्येक कोपऱ्यावरती एक एक गोपूर आहे. पण आता चार कोपऱ्यात म्हटल्यावर चार गोपुर आम्हाला बघायला मिळायला पाहिजेत, पण इथं तीनच गोपुर बघायला मिळतात. महाराजांना काय कळेना, असं का तीनच गोपुर का दिसतायत? त्यावेळी महाराजांना काय कळेना आणि थोड्या वेळानं असं कळालं की त्या चौथ्या गोपुरचं बांधकाम राहिले. तत्कालीन काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या चौथ्या गोपुरचं बांधकाम काढलं आणि ह्या तिथल्या मजुरांना बोलवलं आणि मजुरांना विचारलं, अरे बाबा हे चौथं गोपूर बांधायचं आहे, किती खर्च येतो? त्यावेळी मजुरांनी सांगितलं आणि महाराजांनी ती रोख रक्कम दिली आणि मजुरांना सांगितलं ते चौथं गोपूर बांधून काढा. आणि महाराज पुढच्या मोहिमेसाठी रवाना झाले. त्यावेळी ह्या मजुरांनी ते बांधकाम अगदी सुंदर प्रकारे ते गोपुर बांधून काढलं आणि गोपुर काढल्यानंतर बांधून त्या मजुरांच्या आपापसामध्ये चर्चा चालू झाली. असा कोणी माणूस आहे? अरे कैसा राजा आहे हा? अरे ऐसा राजा परत होणे नाही. अरे एक माणूस महाराष्ट्रातून येतो, आंध्र प्रदेशमध्ये राहिलेल्या त्या मंदिराचं काम करतो. आतापर्यंत अनेक राजे महाराजा आले, अनेकांनी ते मंदिर पाहिलं, पण एकाला सुद्धा वाटत नाही की या मंदिराचं अपूर्ण काम करावं. ते वाटावं फक्त आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांना वाटावं. अरे कैसा राजा आहे, ह्या राजाची कीर्ती किती महान आहे. अरे हा राजा आपल्या सोबत असला पाहिजे, कायम कायम आपल्या सोबत असला पाहिजे. आपण कायम उठल्या उठल्या त्या महाराजांना आपण बघितलं पाहिजे. आणि त्यातलं एक मजूर म्हणला, आपण असं केलं तर आता आपल्या मंदिरात चार कोपरे तरी झाले, चार कोपऱ्यावरती चार गोपूर तरी बांधून झाले, प्रत्येकी तीन गोपूरमध्ये वेगवेगळ्या देवांच्या आपल्याला मूर्त्या दिसतात, पण बांधलेल्या चौथ्या गोपूरमध्ये काहीच नाही दिसत. आपण असं केलं तर बांधलेल्या चौथ्या गोपूरमध्ये साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्तीच बसवली तर, अरे उत्तम, अरे काय योजना काढला तुम्ही, अरे उत्तम उत्तम. त्यावेळी ह्या मजुरांचं असं ठरलं की बांधलेल्या चौथ्या गोपूरमध्ये साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसवायची. तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्यावेळी त्या मजुरांनी आपापसामध्ये वर्गणी काढली आणि वर्गणी काढून त्या बांधलेल्या चौथ्या गोपूरमध्ये साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बसवली. महाराजांच्या जिवंतपणातलं महाराजांचं पहिलं स्मारक आज आम्हाला आंध्र प्रदेशमध्ये बघायला मिळतं. महाराज कुठले आहेत? महाराष्ट्राचे. पहिलं स्मारक, पहिला पुतळा कुठं आहे? आंध्र प्रदेशमध्ये. ते पण मेल्यानंतर नाही, जिवंतपणे. ह्या महाराजांची कीर्ती किती सांगावी तेवढी कमीच आहे. आणि महाराज दक्षिण दिग्विजय करून महाराज परत निघाले आणि परत निघाल्यानंतर महाराज कर्नाटकामध्ये आले आणि कर्नाटकामध्ये आल्यानंतर महाराजांनी त्या कर्नाटकामध्ये एक बेलवाडी नावाचं एक ठाणं आहे साहेब, एक बेलवाडी नावाचं एक ठाणं आहे. आणि त्या बेलवाडी नावाच्या ठाण्यावरती तिथे सावित्रीबाई देसाई म्हणून तिथे ठाणेदारी राज्य करत होती. तिचा नवरा आदिलशाहीमध्ये सरदार होता आणि तिचा नवरा आदिलशाहीमध्ये असताना तो नवरा तिचं मरण पाहिलं आणि या नवऱ्याच्या पश्चात त्या ठाण्याचा कारभार कोण पाहणार म्हणून त्याची पत्नी म्हणून सावित्रीबाई देसाई पाहत होती. आणि महाराजांकडे एक महाराजांचा सेनापती होता दादाजी पंत नावाचा. आणि या दादाजी पंतांना काय वाटलं काय माहित, त्यांना एकदमच वाटलं आता सगळं जिंकत तर चाललोयच आपण, पण जाता जाता हे कर्नाटकचं बेलवाडी नावाचं ठाणं तर जिंकलं तर थोडं बरं होईल, काय बाई तर आहे, सहज पराभव करू शकतो या सावित्रीबाई देसाईंचा सहज. आणि त्यावेळी ह्या दादाजींनी मोजकी सैनिक गोळा केले आणि मोजकी सैनिक गोळा करून या बेलवाडीच्या ठाण्यावरती जोरदार असा हल्ला केला. पण बाई इतकी चिवट आणि जिद्दीची होती सावित्रीबाई देसाई. या सावित्रीबाई देसाईंनी साक्षात त्या दादाजी पंताचा सपशेल पराभव केला. आणि ही जर खबर छत्रपती शिवाजी महाराजांना समजली तर आपलं काही खैर नाही. दादाजी वरमला आणि त्यावेळी ह्या दादाजीने त्या अपयशाच्या वरमानात, अपयशाच्या जोरात त्यानं काय केलं, ह्या दादाजी पंतांनी जोरदार अशी दुसरी फौज तयार केली. इतकी इतकी मजबूत, इतकी मजबूत की इतकं सैन्य गोळा केलं आणि या बेलवाडीच्या ठाण्यावरती जोरदार असा हल्ला केला. दुसऱ्यांदा हल्ला केला, पण आता मात्र या सावित्रीबाई देसाईंचा सपशेल पराभव झाला. पण दादाजी वरमलेला दादाजी उत्साहात आला आणि या उत्साहात दादाजी विजयाच्या उन्मादात या सावित्रीबाई देसाईने त्यांना कैद केलं आणि कैद करून या सावित्रीबाईंना सांगितलं, सावित्रीबाई देसाई तुम्ही महाराजांकडे चला. महाराजांपुढे चालते वा आणि सावित्रीबाई देसाई चालत्या झाल्या आणि काय झालं कुणास ठाऊक, दोन तीन पावले पुढे आल्या, सर्व दिशे मागं सरल्या, आत गेल्या आणि आत आपल्यामध्ये घरामध्ये गेल्यानंतर आपलं तानं बाळ हातामध्ये घेतल्या आणि आता चला म्हणल्या. ह्या विजयात ह्या सावित्रीबाई देसाई, ह्या कैदी असलेल्या सावित्रीबाई देसाई महाराजांच्या पुढे उभं राहिल्या. महाराज तिथे पुढे सिंहासन रूढ झाले होते आणि सावित्रीबाई तिथे पुढे उभ्या होते आणि महाराज काहीतरी शिक्षा फरमावणार, महाराज काहीतरी ह्या सावित्रीबाई देसाईंना शिक्षा देणार असं हिला कळून चुकलं आणि एकदमच सरदिशी पुढे सरली आणि महाराजांना म्हणाली, राज ओ राज. राजा पुढे सिंहासन रूढ झाले होते आणि राजांना म्हणाली, राज ओ राज, ह्याच्यामध्ये माझ्या तानाबाळाची काही सुद्धा चुकी नाही. राज काय शिक्षा द्यायची असेल तर मला द्या शिक्षा. राज मी तुमची कैद आहे, मी तुमची पराभूत असलेली सावित्रीबाई देसाई आहे. राज काय शिक्षा द्यायची असेल तर मला द्या, या ताना बाळांना काय शिक्षा देऊ नका राज ओ राज. त्यावेळी ह्या सावित्रीबाई देसाईंनी ते तानबाळ महाराजांच्या बसलेल्या मांडीवरती ठेवलं. महाराजांनी त्या तान्या बाळाकडे बघितलं, महाराजांनी स्मित हास्य केलं आणि महाराजांनी लगेच त्या चिटणीसला इशारा दिली. चिटणीस आत गेला. आत गेल्यानंतर तिनं दुधाची वाटी आणि त्या वाटीमध्ये दूध घेऊन सोबत चमचा घेऊन आला चिटणीस आणि महाराजांकडे दिलं. आणि स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांनी ह्या मांडीवरच्या बाळाला स्वतः चमच्याने दूध पाजलं आणि दूध पाजून झाल्यानंतर महाराज एकदमच ओरडले, अरे हा जो माझ्या मांडीवरती बसलाय ना हा माझा भाचा आहे. अरे हा माझा भाचा म्हणजे तुम्ही कोण झालात सावित्रीबाई देसाई? माझ्या बहीण झालात. आणि कुठला भाऊ आपल्या बहिणीचं राज्य बळकावतो? अरे कुठला भाऊ आपल्या बहिणीला शिक्षा देतो? अरे कुठला भाऊ आपल्या बहिणीला कैद करतो? दादाजी ह्यांचं राज्य ह्यांना परत द्याच, पण ह्यांनी माझ्या बहीण झाल्यात म्हणून ह्यांना चोळी बांगडीसाठी नवं राज्य जोडून द्या. आणि हा जो माझ्या मांडीवरती बसलाय ना हा माझा भाचा आहे आणि ह्या भाच्याला सुद्धा वतनाची व्यवस्था लावून द्या. सावित्रीबाईंना काय कळीना, अरे ऐसा कैसा राजा आहे, अरे जो राजा ज्या राजाने मला कैद केले, जो राजा मला शिक्षा देणार आहे तो राजा चक्क मला बहीण मानतो, असं कसं शक्य आहे?
छत्रपती शिवाजी महाराजांनी या सावित्रीबाई देसाईंना बहीण मानलं. सोबत ही सावित्रीबाई देसाई म्हणत्या, माझ्या पोटच्या पोराला हा राजा भाचा मानतो, माझं राज्य मला बहीण मानतो आणि माझं राज्य मला परत देतोयच, पण सोबत बहीण म्हणून नवराज्य करण्यासाठी नवीन राज्य जोडून देतोय. असा कसा राज्य आहे? ह्या राज्याचं मोठंपण आपल्या लोकांना कळायला हवं, माझ्या राज्यात कळायला हवं. त्यावेळी ह्या प्रसंगाची याद म्हणून ह्या सावित्रीबाई देसाईंनी तीन दगडी शिल्पे तयार केली. एका दगडामध्ये महाराज असे सिंहासनरूढ झालेत, महाराजांच्या मांडीवरती तान्हं बाळ आहे, महाराज स्वतः त्या बाळाला वाटीने दूध पाजतायत आणि त्याच्या कडेला सावित्रीबाई देसाई उभारलेत. असे तीन दगडी शिल्पे तयार केली. महाराजांच्या जिवंतपणातलं कधीतरी कर्नाटकमध्ये जा, कर्नाटकामध्ये धारवाड नावाचा जिल्हा आहे, ऐकून आहे तुम्ही? धारवाड नावाचा जिल्हा आहे कर्नाटकामध्ये, आणि या धारवाड नावाच्या जिल्ह्यात यादवाड नावाचं गाव आहे. त्या यादवाड नावाच्या गावात ह्या सावित्रीबाई देसाईंनी तिथं एक मारुतीचं मंदिर आहे. कसं मंदिर आहे ना, त्या यादवाडमध्ये मारुतीचं एक मंदिर आहे. त्या मारुतीच्या मंदिरात हे तीन दगडी शिल्पे आजही आपल्याला बघायला मिळतात. महाराजांच्या जिवंतपणातलं महाराजांचं दुसरं स्मारक आपल्याला कर्नाटकामध्ये बघायला मिळतं. महाराज कुठलं आहेत? महाराष्ट्राचं. दुसरं स्मारक कुठं आहे? जिवंतपणे महाराजांचा पुतळा उभा राहतो कुठं? कर्नाटकामध्ये. पहिलं स्मारक आंध्र प्रदेशमध्ये. अरे किती सांगू या महाराजांची कीर्ती, अरे किती सांग.